त्यांना काय म्हणलं मी?
पत्रकार बोलवले सगळे.
पैसे कधी भरले नाही सांगा.
एक हजार रुपये शेतकरी रिन्युअल करू शकतो. दरवर्षी दहा हजार रुपये.
अहो, ते रिन्यू करायच्या नाही गोष्टी सांगता का? पीक कर्ज
एक वर्षात
अरे तुम्ही काय भाषेत बोलता? तुम्हाला तुम्हाला शोभलं पाहिजे साहेब. तुम्ही इतके वयस्कर आहेत, तुमच्या वयाचा तर तुम्ही आब राखा. तुम्ही डेप्युटी मॅनेजर आहात, ह्या भाषेत बोलता लोकांना, तोंडावर कागद मारता. तुमचा दीड लाख पगार आहे, तुम्ही तुमच्या घरचे जागीरदार आहोत. त्या बिचारीने काय करावं? त्या बिचाराला कर्जाची गरज आहे म्हणून आले तुमच्याकडे.
तुम्ही
हा? मग काढा ना काढा ना मग.
काढा
काढा
काढा ना, काढा. काढा की. ती काय बोलते, ती काय करता? तुम्ही दहा हजार कशामुळे काढायला लागले त्यांचे पैसे?
साहेब, अवघा सांगतो.
तुम्ही अर्ज घेतला का त्यांनी? किती लोकांचे घेतले त्यांनी इन्शुरन्स?
बऱ्याच लोकांचे केले. मी म्हणलं त्यांना दोन हजार चार हजार घ्या.
अहो मॅनेजर तुम्ही तुम्ही जर फाईलच दिली नाही, तुम्ही जर अडवणूक करायला लागले तुम्ही कर्ज मंजूर जर करायला गेले काय करणार आहे शेतकरी?
खात्याला सही केलं डेबिट पडेल का? अडवणूक नाही साहेब, करताय का? माझा ऐका. एक माझा ऐका साहेब, तुमचं सही जर केल्याशिवाय डेबिट पडेल का? मला एवढं सांगा.
होय ना, आपण द्यायचं बी नाही ना.
असं कसं?
थांबून ठेवायची.
आज दिवसभर फाईल टेबलला दिलं नाही, मला वापस फाईल दिलं.
फाईल किती तारखेला दाखल केली बघा.
ठीक है, मुझे क्या करो, इनका क्रॉप लोन आपने पूरा प्रोसेस करके कितने तारीख को रखा है और आज तक क्यों डिस्बर्स नहीं किया?
ये तेरा मेला मी
क्या करो, बाकी का छोड़ो. है वो उतना पैसा आप कट कर रहे हैं क्या? और कौन सा आपको मैंडेटरी है क्या? बाइंडिंग है?
नहीं है वो.
तो किस चीज के लिए कर रहे हैं?
सर देखिए, जैसे हम
नहीं नहीं, ये ये अगर किसान को एक लाख रुपए से परव्यू में लोगों से दस हजार रुपए का इंश्योरेंस काट के ले रहे हैं, किसान की इच्छा न रहते हुए.
नहीं नहीं, ऐसा नहीं.
अरे है ना, आपके सामने, आपके आ, आपके पास आके उन्होंने उन्होंने तय किया. ही हेल्थ इन्शुरन्सच्या नावाखाली कपात करून घेत आहेत आणि जर शेतकऱ्याने नाही दिला तर त्याच्या तोंडावर त्याची कागद मारले, त्याचा सीसीटीव्ही.
दीड लाख पगार आहे म्हणले मला, मी का कमिशन खालो का म्हणले त्याच्यात?
आता ही शेतकरी आहेत तर ह्यांची कंप्लेंट घ्या. यांच्या कंप्लेंटच्या अगेन्स्टमध्ये ह्यांच्या ह्यांची तक्रार कुठं करावं लागेल आपल्याला?
कलेक्टर साहेबाकडे देऊन आपण कलेक्टर साहेब ऍक्शन घेऊ.
चालतंय, ह्यांच्यावर ऍक्शन घ्यायची.
मी देतो.
दादा, पाच महिन्याला आम्ही हेल्पड मारलो, पाच महिने झाले.
सगळं एक
अहो, साहेब, यांची बोलण्याची भाषा बघा हो अजून
मी साहेब कालच कालच एक रिपोर्ट केलाय मी सर डोकी ब्रँच.
नाही, नाही, ही विचित्र आहे.
अहो, आम्ही दादाचा फोन घ्या, फोन घ्या.
रुपये घ्यायचा काय अधिकार आहे तुम्हाला?
अहो साहेब, ती स्कीम तशी आहे.
कोण दहा हजार कंपल्सरी आहे का क्रॉप इन्शुरन्स?
घेऊ नका ना, नको त्याला काय?
मग कशामुळे कंपल्सरी आहे का? अरे हे कंपल्सरी कर ना, हे कंपल्सरी करायला.
कंपल्सरी असल्याशिवाय.
घेत नाही तर तू कर्ज घ्यायला कशाला आला म्हणले मला कालची भाषा यांची.
असं असतंय.
काय बोलता आपलं काय?
नाही, नाही, काल म्हणजे दहा मला एक कर- मला एक पाहिजे साहेब, दहा हजार रुपये तुम्ही
तुम्ही सीसीटीव्ही फुटेज
हॅलो, हा हो.
इन्शुरन्सच्या साठी एवढंच म्हणणं आहे की जे आणि आणि साहेब काय करा, यांचे कर्ज प्रकरण जेवढे यांनी वाटप केले त्या कर्ज प्रकरण वाटप केलेल्यामध्ये किती लोकांचे यांनी दहा हजार रुपयांना हेल्थ इन्शुरन्स काढून घेतले त्याचं रेकॉर्ड बघा आणि त्याच्या रेकॉर्ड प्रमाणे प्रत्येक शेतकऱ्याला विचारून घ्या किंवा तुम्ही तुमच्या मनानं काढलाय.